सर्वांना नमस्कार. संचार डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 19 फेब्रुवारी जगात भारी अशी आपल्याकडं म्हण आहे. छत्रपती शिवरायांचा तो जन्मदिवस असतो आणि सोलापूरमध्ये छत्रपती शिवरायांचं जयंती सोहळा हा एक खऱ्या अर्थानं सोहळा असतो. आणि यावर्षी सोलापुरातल्या शिवछत्रपती जन्मोत्सव महामंडळाचे अध्यक्ष झालेले आहेत CA Sushil बंदपट्टे साहेब आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
बंदपट्टे साहेबांची ओळख सांगण्यापूर्वी मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. गेल्या 50-60 वर्षापासून म्हणजे 6 दशकापासून सोलापूरमध्ये एक नाव गारूड आहे एका नावाचं, ते म्हणजे सुशील कुमार. बंदपट्टे साहेब सुशील कुमार आहेत. दुसरं, वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी ते CA झालेले आहेत. पहिल्याच अटेम्प्टला त्यांनी CA crack केलेला आहे. आपल्यासोबत ते आहेत. आज आपण त्यांच्याकडून शिवजन्मोत्सवाच्या एकूणच सोहळ्याबद्दल आणि इतर सोलापूरच्या समस्याबद्दलही बोलून घेणार आहोत. बंदपट्टे साहेब नमस्कार, आपलं संचार डिजिटलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन.
Thank you.
तर शिवजन्मोत्सवाच्या अध्यक्षपदापासून एक वर्षभर तुम्ही जाहीर केलं की मी वर्षभर कार्यक्रम घेणार आहे, फक्त ते मिरवणुकीपुरतं मर्यादित राहणार नाही.
बरोबर.
काय काय नियोजन आहे आपलं?
नाही, खरं तर तुम्ही जसं म्हणालात की शिवजन्मोत्सव सोलापुरात काय महाराष्ट्रातच आणि मी म्हणेल जगभरात मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा केला जातो. आणि मी अशा अर्थाने म्हणेल की ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले शिव छत्रपती महाराजांचा जन्म सोहळा ते दिवाळीपेक्षा कमी नाही. आणि एकंदरीत सोलापुरात 18 फेब्रुवारी रोजी जो पाळणा महोत्सव होतो तो आज महाराष्ट्रात नाही तर देशभरात इतका प्रसिद्ध झालेला आहे. त्याची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की येणाऱ्या काळात त्याची व्यापकता अजून खूप मोठ्या प्रमाणावर होणार. आणि त्याच अनुषंगाने जन्मोत्सव दोन वेगळ्या टप्प्यात आहेत. एक शिवजन्मोत्सव स्थापना ते विसर्जन आणि एक वर्षभर चालणारे कार्यक्रम. शिवजन्मोत्सवमध्ये प्रामुख्याने कुस्ती हा जो महामंडळाचा एक महत्वाचा विषय आहे, कुस्तीचा विषय असेल. यावर्षी आम्ही आरोग्य मुलींसाठी आरोग्य शिबिर भरवणार आहोत इंदिरा कन्या प्रशालेच्या. शिवाय यावर्षी आम्ही महिलांसाठी बांधकाम कामगार जी व्यवस्था आहे त्या संदर्भातल्या काही गोष्टींवर आम्ही शिबिरं भरवणार आहोत. कुस्ती आहेच, शिवाय आणि 18 तारखेचा पाळणा सोहळा. म्हणजे प्रामुख्याने त्या सप्ताहामध्ये ह्या प्रमुख 4-5 अशा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. परंतु वर्षभर आपण जे कार्यक्रम म्हणतोय की बाबा खरंच शिवरायांचा आदर्श, की शिवाजी राजांचा जर आदर्शाचा आपण विचार केला तर काही गोष्टी शिवाजी महाराजांच्या खूप महत्वाच्या आहेत की जन्मतः शिवाजी राजे राजे नव्हते. आज देखील 350 वर्षानंतर जर त्यांचा वाढदिवस, त्यांचा जयंती आपण साजरा करतोय, त्यामागचं प्रमुख कारण आहे की त्यांनी केलेलं कार्य.
मावळ्यांना ते आपल्यातलेच एक वाटत होते, रयतेला पण आपल्यातलेच एक वाटत होते. अशी काही महत्वाची कारण आहेत का? रयतेला का ते आपल्यातले वाटायचे, मावळ्यांना का ते आपल्यातले वाटायचे? आज जर तुम्ही बघितलं की आपल्याला फितुरी काही नवीन नाही, इतिहास आहे फितुरांचा.
होय,
पण शिवाजी महाराजांच्या सोबत जे मावळे होते, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, ते काय कुठल्या त्यांना त्यांच्याकडून वतनदारी हवी होती म्हणून दिली नाही, किंवा त्यांच्याकडून काही मोबदला हवा होता म्हणून दिलेला नाही आहे.
निरपेक्षपणे त्यांनी
निरपेक्षपणे महाराज आपले आहेत आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय त्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. मग आपल्याला शिवा न्हावी माहिती असतील, हिरोजी फर्जंद माहिती असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, असे असंख्य नाव आहेत. आणि माहीत नसलेले पण एवढे मावळे असतील की ज्यांनी महाराजांसाठी, म्हणून ते वाक्य प्रचलित आहे की एक माणूस गेला तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे कारणच ते होतं. आणि रयतेला पण आपलं वाटण्यामागे कारण होतं की जी वतनदार लोक होती, जी अमानुष त्यांच्यावर अत्याचार अन्याय करत होती, टॅक्स असेल, वसुली असेल, काही त्यांच्या आया बहिणी असतील, ज्या पद्धतीने त्यांची वागणूक दिली जाते त्यातून सुटका शिवाजी महाराजांनी केली. त्यामुळं शिवाजी महाराजांबद्दलचं प्रचंड प्रेम जनमानसात मावळ्यांमध्ये तयार झालं. आणि म्हणून आज देखील, आज आपण 350 वर्षानंतर देखील महाराजांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करतो. आणि अशी जयंती तुम्ही जर इतिहास काढून बघितलं तर अनेक राजे होऊन गेले भारतात, त्यापैकी कोणाचंही जयंती इतक्या मोठ्या प्रमाणावर साजरी केली जात नाही. काही ठिकाणी तुरळक होत असेल, परंतु शिवाजी महाराजांची जयंती ज्या प्रमाणात होते ती होत नाही. आणि मग वर्षभर हा शिवाजी महाराजांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची आठवण, त्या कार्याबद्दल लोकांच्या मनात कदाचित असं होऊ शकतं की शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव लोकांना असं वाटतं की डीजे वाजवला म्हणजे जन्मोत्सव साजरा झाला, किंवा जन्मोत्सव आपण साजरा करतो मग महाराजांची आपण आठवण केली. खऱ्या अर्थाने महाराजांची आठवण किंवा महाराजांचा आदर्श आपल्या मनात बिंबवायचा असेल तर महाराजांचं कार्य लक्षात घेणं गरजेचं आहे.
अगदी
त्यामुळं वर्षभरात त्यांच्या कार्यावरची व्याख्यानं, आता आमचा सगळ्यात एक महत्वाचं वर्षभरात होणारा प्रोग्राम म्हणजे महिलांना मिळणारं प्रशिक्षण, लाठी संदर्भातलं प्रशिक्षण देणार आहोत, जी आपली परंपरा आहे. शिवाय किशोरवयीन मुलींना गुड टच बॅड टच, आज आपण एकंदरीत वातावरण जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की काय चाललेलं आहे आपल्या आजूबाजूला परिस्थिती. आणि शिवाय महिला जे प्रलोभनांना, वेगवेगळ्या प्रलोभनांना बळी पडतायत आज, मग ते लव्ह जिहाद पासून असंख्य गोष्टी असतील, फक्त लव्ह जिहाद असं मी म्हणणार नाही, पण इतर पण अशा बऱ्याच प्रलोभनांना महिलाच बळी पडतात. तर त्याविषयी जागरूकता पण त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठीची वेगवेगळी व्याख्यानं वर्षभरात प्रामुख्याने आम्ही आयोजित करणार आहोत. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र असेल, इतिहास असेल, कार्य असेल, महिलांचं प्रशिक्षण असेल, गुड टच बॅड टच असेल किंवा प्रलोभनांपासून, तर अशा वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळे एक्सपर्ट लोक येऊन व्याख्यानं करणार आहेत. आणि अजून जे जे काय आम्हाला शक्य होईल की खरंच आपल्याला शिवाजी महाराज कळणं आणि ते आपल्यामध्ये बिंबवणं आज काळाची गरज आहे. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला आठवते की आया बहिणींवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी काही एक्झाम्पल्स आहेत आपल्याकडे, म्हणजे उदाहरणं आहेत की कडेवरून फेकून दिले, हातपाय छाटले महाराजांनी.
महाराजांनी.
मग ह्या घटना आज ठीक आहे, वास्तविक पाहता आज अशा गोष्टी शक्य नाहीत, पण जी कडक शिक्षा म्हणतोय किंवा ती जागरूकता म्हणतोय किंवा ते सगळ्यांमध्ये आपल्यामध्ये तुमच्यामध्ये बिंबवणं ही आज काळाची गरज आहे. आणि त्याच अनुषंगाने वर्षभर कार्यक्रम घेणार आहोत.
असं नेहमी म्हटलं जातं की शिवाजी महाराज हे फक्त महाराज नाही आहेत, महाराष्ट्राचे DNA आहे.
हो, ॲब्सोल्युटली.
त्यामुळं त्याला फक्त उत्सवी पुरतं वगैरे न म्हणता.
मर्यादित न करता.
आता माझा प्रश्न असा आहे, सोलापूर म्हटलं की उत्सवाचा सोहळा आहे, जयंती, बाकीच्या गोष्टी होत असतात आणि गेल्या 5-6 वर्षापासून सातत्यानं आपण चर्चा करतोय की मिरवणुकीत होणारा डीजे डॉल्बीचा आवाज, त्याबद्दल आपण काय स्वतंत्र नियोजन केलं?
बरोबर.
नेहमी चर्चा केली जाते सातत्यानं,
आता जसं मी मगाशी पण बोललो, मागच्याच वर्षी आमच्या छत्रपती शिवजन्मोत्सव महामंडळाने एक निर्णय घेतला की बाबा पारंपरिक पद्धतींवर, पारंपरिक वाद्यांवर विशेष आपलं विशेष करून हा त्या गोष्टींकडे, पारंपरिक वाद्यांकडे तुम्ही लक्ष द्या, डीजेवर वगैरे देऊ नका.
फोकस राहील,
कारण काय झालं होतं, मी तुम्हाला एक 2-3 उदाहरणं सांगतो, म्हणजे खूप महत्वाची. आपला जर रोड बघितला आपण, डीजेचा मार्ग बघितला तर पार्क स्टेडियम पासून आपण शिवाजी महाराजांच्या चौकापर्यंत येतो, तर बरेच हॉस्पिटल्स आहेत, बरेच घर आहेत.
घराकडे जातो.
आता एक वृद्ध माणसाला त्रास झाला डीजेचा आणि त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं, अशी घटना मध्यवर्तीच्या कानावर आली आणि शांतता कमिटी बैठकीमध्ये पण तशा गोष्टींवर चर्चा झाली. जल्लोष व्हायला पाहिजे, कारण आजकालच्या तरुणांचा एक मोठा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे डीजे आहे, व्हायला पाहिजे.
होय, इव्हेंट पाहिजे. <laughs>
पण मग सुप्रीम कोर्टाने घालून दिलेले निर्देश आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत, मग एक दिवस वाजवायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण जर समजा खरंच आपल्याला महाराजांना वंदना द्यायची असेल तर महामंडळाने जे सुचवलेलं आहे किंवा पारंपरिक वाद्यांवर आपली जी संस्कृती आहे त्याकडे फोकस करता आलं तर खूप छान. हे काय वर्षभरात, एका वर्षात, 2 वर्षात होणार नाही, पण येणाऱ्या काळात कदाचित तरुणांना पण लक्षात यायला लागेल हळूहळू की बाबा डीजे पेक्षा आपण पारंपरिक वाद्यांकडे शिफ्ट होऊ. असे बरेच आहेत. मागच्या वर्षी ज्ञानेश्वर माऊली युवा प्रतिष्ठान म्हणून एक प्रतिष्ठान आहे, त्यांना आदर्श पारंपरिक मिरवणुकीचा आयुक्तांचा एक पुरस्कार मिळाला. म्हणजे हे असे काही पुरस्कार आहेत. आम्ही पण यंदा बक्षिसं काही देणार आहोत जी पारंपरिक वाद्य वगैरे घेऊन येणार आहेत. डीजेचा विरोध नाहीये, डीजेचा कोणाला विरोध नाहीये ना महामंडळांना आम्हाला, पण काय आहे की आपल्याला आपल्या सेलिब्रेशनचा त्रास इतरांना होणार नाही या गोष्टीची पण एक काळजी मानवता म्हणून आपण करणं गरजेचं वाटतंय.
घेतली पाहिजे.
महामंडळाने ऑलरेडी मागच्या वर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्याच निर्णयाचं यंदाही समर्थन होईल आणि ऑलरेडी आमच्या या मीटिंगमध्ये ह्याच्याबद्दलची नियमावलीचं वाचन झालंय की ज्यामध्ये आम्ही बाबा पारंपरिक वाद्यांवर जास्त फोकस करा किंवा पारंपरिक वाद्यांकडे आपण जाऊया मिरवणुकीच्या, असं ऑलरेडी सूचना दिलेल्या आहे.
त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या मंडळासाठी काही तुम्ही आचारसंहिता वगैरे ठरवून दिलेली आहे?
हा, मग मिरवणुकीत सामील होण्यासाठी शांतता कमिटीची बैठक होते. त्या बैठकीमध्ये आपले माननीय पोलीस आयुक्त साहेब, आमच्या मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळेजी, राजनभाऊ जाधव, बर्डे साहेब, श्रीकांत डांगेजी आणि इतर मंडळाचे आपले सगळे सहकारी अध्यक्ष सगळेच असतात. आणि त्या अनुषंगाने एक नियमावली दरवर्षी तयार केली जाते की बाबा आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायला नाही पाहिजे, या गोष्टी आपल्याला त्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये बघायला मिळतात किंवा तशी एक नियमावली त्यावेळेस ती तयार केली जाते. ती शांतता कमिटीची बैठक 1-2 दिवसात होईल, त्यावेळेस आपल्याला ती नियमावली पण मिळेल.
बर. तुम्ही आता म्हणालात की युवकांना जल्लोष हवा असतो आणि ह्या जल्लोषाला काहीतरी प्रोडक्टिव्ह मार्गाने घेऊन जाता येईल अशी काय कल्पना आहे आपल्या डोक्यात? जल्लोष तर पाहिजेलच, पण तो सकारात्मक असावा किंवा काहीतरी त्याच्यातून चांगलं घडलं पाहिजे. छत्रपती महाराजांचे विविध पैलू असतील, विशेषतः स्त्रियांप्रती असलेल्या आदराचा मुद्दा, असं काय तुम्ही तुमच्या डोक्यात आहे का? किंवा युवा पिढीला त्यांच्या टूलनं म्हणजे फेसबुकच्या इन्स्टाच्या टूल पद्धतीनं अशी काय तुमची स्पर्धा तुमच्या डोक्यात आहे का की मुलं व्यक्तही होतील आणि तो संदेशही देतील?
ॲब्सोल्युटली. यावर्षी आम्ही 2 नवीन स्पर्धा जाहीर करणार आहोत. एक म्हणजे रील्स आणि दुसरं छायाचित्र.
बर.
रील्स प्रामुख्यानं महाराजांचा इतिहास, म्हणजे महाराजांबद्दलचं काय म्हणू, समजा एखाद्याने मूर्ती बनवतानाचा रील असेल, सजवतानाचा रील असेल, पारंपरिक मिरवणुकीचा रील्स असेल, सजावटीचा असेल किंवा महाराजांच्या एखाद्या वेगवेगळ्या गोष्टींविषयीचा रील असेल, म्हणजे अशा वेगवेगळ्या महाराजांशी संबंधित असलेल्या कुठल्याही एका विषयाला धरून किंवा सगळ्या विषयांना धरून तुम्हाला रील्स बनवायचे. ते रील्स तुम्हाला तुमच्याच इन्स्टा पेजवर लोड करायचे आणि मग तिथे जास्तीत जास्त व्ह्यूज मिळणाऱ्या पहिल्या 3 क्रमांकांना आम्ही बक्षीस देणार आहोत. तसंच छायाचित्रण पण स्पर्धा असणार आहे, त्याच्या पण नियमावली असणार आहेत की छायाचित्रण कसे असायला पाहिजे, कसे काढले पाहिजेत, किती जमा केले पाहिजे. हे आम्ही 1-2 दिवसात येत्या त्याविषयी एक पत्रकार परिषद घेणार आहोत की या दोन प्रामुख्याने या दोन स्पर्धांसाठीच्या नियमावलीचं जाहीरीकरण करण्यासाठी आणि लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा किंवा की रील्स आणि छायाचित्र म्हणजे जेणेकरून महाराजांविषयीचं एक प्रेम आणि महाराजांविषयीची माहिती जास्तीत जास्त लोकांना, म्हणजे आता मला माहिती नाही की सोलापुरात कुठल्या भागात काय केलं जातं, म्हणजे मला आज इथं बसून कळणार नाही की हा बाबा इथं सजावट चांगली झाली, इथं मिरवणूक चांगली झाली.
बर.
आता मध्यवर्तीत सामील होणाऱ्या सगळ्यांचं समजू शकतो, पण मध्यवर्तीत एखादं मंडळ सामील नाही आहे, पण एखादा खूप छान उपक्रम केला जातो. आता माझे एक मित्र आहेत जे जेवणाचा कार्यक्रम करतात. म्हणजे अशा असंख्य विषयांवर असं बऱ्याच गोष्टी या प्रामुख्याने शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव सप्ताहामध्ये बऱ्याच उपक्रमांना उपक्रम केले जातात, राबवले जातात.
हो, राबवले.
त्याविषयीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि कळावं की किती मोठ्या प्रमाणावर महाराजांची जयंती साजरी केली जाते, हा त्यामागचा उद्देश आहे.
आपण व्यवसायाने CA आहात आणि लोकांचे बॅलन्स शीट वगैरे चेक करणे, लोकांच्या पैशाचा हिशोब ठेवणे, असा माणूस जो डिग्री संपल्याबरोबर CA crack केलं त्यांनी, म्हणजे अतिशय लहान वयात तुम्ही CA झालात आणि एक अर्थकारणाचं एक वेगळंच आहे.
बरोबर.
अशातून अशा समाजकारणामध्ये कसं काय तुम्ही एवढं इंटरेस्ट घेत म्हणून करत होताय?
ह्यासाठी थोडा माझा बॅकग्राऊंड सांगणं गरजेचं आहे. मी वडार समाज सारख्या समाजात जन्माला आलो. माझे वडील प्रायमरी शिक्षक आणि आई घरातच असायची. तर मी माझ्या आजूबाजूला जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जगलोय, अनुभवलोय. त्यामुळे मनात आधीपासूनच समाजाविषयीची माहिती असल्यामुळं की मला संधी मिळाली. माझ्या घरात पण, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये पण माझे वडीलच शिकले पहिल्यांदा. कदाचित वडील शिकले नसते तर आज आम्ही पण CA झालो असतो का, किंवा माझे भावंड शिकले असते का, यावर प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे माझे वडील शिकले आणि मग त्यांनी ठरवलं की माझी मुलं दहावी तरी किमान व्हायला पाहिजे. विथ गॉड ग्रेस दहावी झाली, सगळं झालं, CA झालं, सगळं झालं. आणि मग मी ऑलरेडी ठरवलं होतं की माझ्या इन्कम मधला म्हणजे एक दशांश भाग मी समाजासाठी खर्च करणार होतो, हे माझं खूप आधी ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने मी मेहनत करायला सुरुवात करणार होतो.
बर, ठराविक शेअर आपण समाजाला बर,
मग का हे ठरवलं तर माझ्यासारख्या समाजात अजूनही शिक्षणाचा अभाव आहे, प्रचंड कामगार वर्ग. तुम्ही बुधवारपेठ परिसर जर बघितला तर कामगारांचंच वसाहत आहे, कामगारांच्या वस्ती आहेत. शिक्षणाचा प्रचंड अभाव, व्यसनाधीनता, म्हणजे हे लोक त्यातून बाहेरच येऊ शकत नाहीयेत. आणि बाहेर न येण्याचं प्रमुख कारण शिक्षण आहे. म्हणजे हे जे सायकल तयार झालंय, शिक्षण नाही म्हणून चांगली लाईफ नाही, अपॉर्च्युनिटीज नाही, मग हे होत नाही, ते त्यांच्या मुलांना पण देऊ शकत नाही. माझ्याकडे आज 14, 15, 16 वर्षाचा मुलगा, 17, 18 वर्षाचा मुलगा परिस्थितीनं लगेच कामाला जातो.
होय,
त्याची 30-35 होत नाही तोपर्यंत त्याचं पण 20-25 वर्ष असं मेहनतीचं काम झालेलं असतं. आम्ही दगड, विटा, बांधकाम, धोंडे ह्याच आमचा पारंपरिक व्यवसाय किंवा काम हे करत असताना त्यालाही असं जाणवावं लागतं वयाच्या 35-40 वर्ष, अरे खूप मेहनत होते, सगळं दुखायला लागलं, आणि हळूहळू तो ॲडिक्ट होतो.
ॲडिक्ट होतो.
मग ॲडिक्ट झालं की त्याची लाईफ परत 5-10 वर्षात संपते आणि त्याचा मुलगा कुठेतरी मग 15, 16, 20 वर्षाचा असतो, मग त्याच्याकडे परत काही ऑप्शन राहत नाही आणि परत ती सायकल रिपीट होत राहते. म्हणजे ह्या सायकलमधून बाहेर पडायचं असेल तर खरं तर शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. मग याच अनुषंगाने काम करण्यासाठी माझ्यासारख्या असंख्य समाज आहेत, फक्त वडार समाजाबद्दल मी बोलत नाहीये, तर माझ्या समाजासारखी इतर असंख्य समाज आहेत ज्यात शिक्षणासाठी वेगळ्या काही गोष्टी किंवा सवलती किंवा वेगळ्या अशा पद्धतीची मेहनत कोणी घेतलेली नाही. आणि मला असं वाटलं की ते आपल्याला करणं भाग आहे. आमच्या समाजातले पण काही लोकांनी शिक्षण झाल्यानंतर पाठ फिरवली, आपण बघतो बरेचसे एक्झाम, पण मला असं वाटलं नाही, आपल्याला आपल्या समाजी माझी ओळख माझ्या समाजाच्याच नावाने असली पाहिजे असं मलाही वाटतं. तर त्या गोष्टींवर काम करण्यासाठी म्हणून मी समाजकारण आणि त्या ओघानेच परत राजकारण, कारण कसं आहे, राजकारण हे एक असं क्षेत्र आहे की जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही लोकांच्या आयुष्यमान बदलण्यासाठी खूप प्रयत्न करू शकता. आणि जर आपण इतिहास बघितला तर आजपर्यंत, आता एवढा मी मागच्या 5-10 वर्षांचं बोलणार नाही काय चाललंय, पण जर 2000 पूर्वीचं राजकारण जर बघितलं तर हा, तर मी असं म्हणेन की समाजकारण हेच क्षेत्र पूर्वी राजकारणाचं असायचं आणि तेवढी कामं झाली आहेत, सगळं काम केलं गेलंय, सुविधा पुरवल्या गेल्या आहेत आणि ह्या गोष्टी इथूनच शक्य होतात जेव्हा तुमच्याकडे काही अधिकार असतात, त्या अधिकारासोबत तुमच्याकडे जबाबदारी असणं आणि ते करणं गरजेचं आहे.
14 सोडून बोलूया आपण.
आणि तेच ठरवून मी समाजकारण आणि राजकारण या दोन्ही गोष्टींसाठी तयार होतोय.
खूप खूप चांगली गोष्ट आहे. आणि जेव्हा सार्वजनिक उत्सव असतात त्या उत्सवातून संदेश देणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि तो संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच होतो. आपण तुम्हाला आठवत असेल, कारण तो तुमचाच इव्हेंट होता, गोकुळाष्टमीच्या वेळी बेटी बचाओ बेटी पढाओ या संदर्भात एक खूप छान संदेश दिला होता.
दहीहंडी, yes,
असं काही पर्टिक्युलर संदेश सोडून छत्रपती शिवरायांच्या एकूणच कार्याबद्दल तुम्ही कार्यक्रम घेताय त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन.
thank you,
जाता जाता तर आपल्यासोबत होते CA Sushil बंदपट्टे साहेब. राजकारणातून समाजकारण आणि समाजकारणातून राजकारण अशा ह्याच्या पलीकडं एक CA असलेला मुलगा आपल्या समाजासोबत इतरही सगळा गोतावळा त्याचा कल्याणासाठी झटतोय. तर बंदपट्टे साहेब, आपण संचार डिजिटलच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले आभार, आपल्या कार्याला शुभेच्छा.
thank you, thank you, thank you, thank you.